Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चिमण्या गोष्टी चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत एक भन्नाट आणि शिकवण देणारी गोष्ट, अकबर आणि बिरबलाची सर्वात सुंदर मुलाची कथा. एक दिवस सम्राट अकबर राजपुत्रासोबत दरबारात बसला होता. दरबारी राजपुत्राकडे बघून म्हणाले, हा तर जगातला सर्वात सुंदर मुलगा आहे. सम्राटही अभिमानाने हसला. राजा बिरबलकडे पाहतो आणि म्हणतो, Birbal, तुला काय वाटतं? Birbal म्हणाला, महाराज, राजपुत्र खूप देखणा आहे, पण मला वाटतं जगात अजून सुंदर मुले असू शकतात. अकबर चिडून विचारतो, जर असा कोणी असेल तर त्याला दरबारात आण. Birbal म्हणतो, तो मुलगा मी दरबारात आणू शकत नाही, पण आपल्याला घेऊन जाऊ शकतो तिथे. दुसऱ्या दिवशी दोघंही वेषांतर करून एका झोपडीत जातात. तिथे एक मुलगा मातीशी खेळत असतो. अकबर म्हणतो, हा मुलगा सुंदर आहे. त्याची आई धावत धावत येते, माझे मुलच जगात सर्वात सुंदर आहे. सम्राट गप्प होतो. Birbal म्हणतो, प्रत्येक पालकासाठी त्याचं मूल सर्वात सुंदर असतं. अकबर म्हणतो, खरंच Birbal, तू पुन्हा एकदा माझं मन जिंकलंस. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते, कधीही अभिमान बाळगू बाळगू नका. प्रत्येकासाठी त्याची गोष्ट खासच असते. नम्र रहा, समजूतदार बना. अशा सुंदर सुंदर गोष्टी ऐकण्यासाठी चिमण्या गोष्टी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.